माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या सरकारने शेतकऱ्यांच्या शेतमालाला जास्त भाव मिळावा म्हणून अत्यंत महत्वपूर्ण निर्णय घेतले आहेत ज्या निर्णयांमुळे प्रचंड मोठा फायदा हा शेतकऱ्यांना होणार आहे सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी कच्च्या तेलावर कुठली आयात ड्युटी नव्हती आयात शुल्क नव्हतं वीस टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि रिफाईंड तेलावर साडेबारा टक्क्यावरनं तो साडेबत्तीस टक्के करण्यात आलेला आहे त्यामुळे सोयाबीनच्या शेतकऱ्याला प्रचंड मोठा त्या ठिकाणी फायदा होणार आहे आणि सोयाबीनच्या किंमती बाजारामध्ये वाढण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे यापूर्वीच सोयाबीनच्या खरेदीचा निर्णय देखील केंद्र सरकारने घेतलेला आहे त्यामुळे सोयाबीनचा शेतकरी हा निश्चितपणे त्या ठिकाणी या निर्णयामुळे खूप मोठ्या प्रमाणात लाभान्वित होणार आहे आणि काही प्रमाणात कापसाच्या शेतकऱ्याला देखील ते या ठिकाणी त्याचा फायदा मिळणार आहे यासोबत आपण जर या ठिकाणी बघितलं तर कांद्याचा मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राईस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती चाळीस टक्क्यावरनं वीस टक्क्यावर आणलेली आहे यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे कांद्याच्या शेतकऱ्याकरता खरं म्हणजे खूप महत्वपूर्ण या शेतकऱ्यांची मागणी ही आज केंद्र सरकारने त्या ठिकाणी मान्य केलेली आहे आणि म्हणून मी केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो एवढंच नाही तर बासमती राईसच्या एक्सपोर्टवर जी काही ड्युटी होती ती ड्युटी देखील त्या ठिकाणी काढण्यात आलेली आहे त्यामुळे हा जो काही बासमती धान पिकवणारा शेतकरी आहे यालाही खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फायदा होणार आहे आणि म्हणून या सगळ्या निर्णयांचा थेट फायदा हा या ठिकाणी सोयाबीनचे शेतकरी कांद्याचे शेतकरी बासमती राईसचे शेतकरी या सगळ्यांना होणार आहे आणि त्याचा इनडायरेक्टली फायदा हा काही प्रमाणात कापसाच्या शेतकऱ्याला देखील त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून मी केंद्र सरकारचे अतिशय मनापासून आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो आणि अशा प्रकारचा निर्णय हा निश्चितपणे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सुखावून जाईल असा मला विश्वास आहे जे पी नड्डाजी आजच्या दौऱ्यावर आहे मैं भारत सरकार का बहुत अभिनंदन करता हूं और धन्यवाद भी देता की भारत सरकारने जो तेल आयात होता है उसके ऊपर कच्चे तेल पर 20 प्रतिशत और रिफाइंड पर साढ़े बारह से साढ़े बत्तीस प्रतिशत बढ़ाकर इम्पोर्ट ड्यूटी लगाई है इसके कारण सोयाबीन के जो हमारे किसान हैं वो सीधे लाभान्वित होने वाले हैं और बड़े पैमाने पर सोयाबीन का जो भाव है वो किसानों को बढ़कर मिलने वाला है साथ साथ हमारे केंद्र सरकार ने दूसरा जो निर्णय लिया है प्याज पर मिनिमम एक्सपोर्ट प्राइस समाप्त कर दी है और एक्सपोर्ट ड्यूटी 40 से 20 तक उन्होंने लाई है इसके कारण प्याज का किसान भी बड़े पैमाने पर लाभान्वित होगा और साथ में जो बासमती राइस है उस बासमती राइस को भी एक्सपोर्ट की परमिशन तो थी ही लेकिन उस पर एक्सपोर्ट ड्यूटी थी उसको जीरो कर दिया है इसलिए हमारा जो धान का किसान है उसको भी इसमें बड़ा फायदा मिलने वाला है कुल मिलाकर किसानों को एक बहुत बड़ी सौगात हमारे प्रधानमंत्री जी ने दी है मी प्रधानमंत्रीजी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हा म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी मला राज्यपाल पदाची ऑफर दिली होती माझा प्रवेश झाला मात्र अजूनही त्यांची घोषणा झाली का। ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं नाही मात्र त्यांच्या संदर्भात आमच्या केंद्रीय नेतृत्वाने निर्णय घेतलेला आहे तो निर्णय आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी मान्यच आहे क्या मैं नेतृत्व नेतृत्वशी चर्चा कर गणेश उत्सवान सन्दर्भ योग्य निर्णय किया गया सर पोर्ट ब्लेयर का नाम बदलता कर दिया गया पोर्ट ब्लेयर का नाम बदल गया है ये बहुत हर्ष की बात है गुलामी के चिन्हों को मिटाया ही जाना चाहिए और गुलामी के चिन्हों को मिटाने का जो कार्य मोदी सरकार कर रही है मैं उसके लिए उन्हें धन्यवाद देता हूं जे पी नड्डाजी आज मुंबईच्या दौऱ्यावर आहे हो काय बैठक ते जे पी जी मुंबईला येत आहेत एक आमची छोटी बैठक देखील त्या ठिकाणी होणार आहे आणि विशेषतः आपल्याला माहिती आहे की गणेश पर्व चाललेला आहे त्यामुळे गणेशाचं दर्शन देखील ते घेणार आहे सीट बटवारा कप्तक हो याएंगा?